सण संपले, घर परत नॉर्मल झाले, पण आपण आपलं काय? घरातली सजावट, साफसफाई, फराळ, पाहुण्यांचा पाहुणचार, घरातली मुलं, मोठी थोरली माणसं, सगळ्यांची काळजी आपण केली, पण मग शेवटी आपलं काय? आपण स्वतःलाच विसरलो आहोत. लाईफमध्ये खरं तर आपण जे फोटोज, स्टोरीज जे टाकत असतो ते खरं नाही आणि आपण किती झिजलो आहोत ते फक्त आणि फक्त आपल्यालाच माहीत असतं. रिअल लाईफमध्ये आणि रील लाईफमध्ये भरपूर फरक असतो. तर आपली किती एनर्जी संपली आहे ती आपल्यालाच माहीत असते, इतरांना माहीत नसतं ते. आणि तरीही आपण आपल्या स्वतःला पुश करत असतो. तर मी म्हणते थोडंसं थांबा आणि विचार करा की या सगळ्यांची काळजी घेण्यासाठी आपण स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. आपण स्वतःची काळजी जर घेणार नाही तर दुसऱ्यांची काळजी आपण घेणं शक्य नाही. म्हणून थोडासा वेळ तुमच्यासाठी. आत्ता सध्या सणवार सगळे संपलेले आहेत, आपली शेवटची दिवाळी झालेली आहे, त्यानंतर आता लग्न सराईची सुरुवात होणार आहे. आपल्याला पण बहुतेक भरपूर निमंत्रणं येतात, काहींच्या लग्नांच लग्नांमध्ये आपण जातो किंवा काहीच्या नाही पण जात. पण मध्ये जो आपला हा वेळ जो आपल्याला मिळाला आहे दिवाळीच्या नंतरचा, आपल्या घरातली आपण साफसफाई पूर्ण केलेली आहे, पण थोडंसं आपल्या मनाचा, आपल्या मेंटल हेल्थचा विचार पण आपण करायला हवा आणि थोडंसं आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढायला हवा. खरं सांगायला गेलं तर माझ्या तरी मते की एक दिवाळी झाल्याच्या नंतरचा हा जो पॉज आहे, भरपूर जणांना मी बघितलं आहे, जे करतात त्यां त्यांच्यासाठी तर चांगलीच गोष्ट, म्हणजे अतिउत्तम गोष्ट आहे. पण जे नाही करत त्यांच्यासाठी मी सांगते की जर तुम्हाला जमत असेल तर आसपास जिकडे जास्त पैसा वगैरे खर्च होणार नाही, जिकडे नैसर्गिक वातावरण जास्त आहे, अशा कुठल्या छोट्या मोठ्या ठिकाणी तुम्ही जाऊन या, थोडंसं माइंड रिलॅक्स करा. कारण आपली खूप दगदग झालेली आहे, आता सगळे सणवार गेलेले आहेत, पूर्ण सणवारामध्ये आपण सगळ्या प्रायोरिटी आधी धरल्या आणि आपण स्वतःला सगळ्यात शेवटी धरले. तर माझ्या मते छोटंसं का असेना तुम्हाला एक ब्रेक हवा आहे आणि तो ब्रेक तुम्ही घेतलाच पाहिजे स्वतःसाठी. कोणीच तुम्हाला अडवत नाही. जर तुम्ही स्वतःसाठी ब्रेक घ्यायला जाल तर कोणीच अडवत नाही. असं काहीच नाही की आपल्याला प्रत्येक दिवशी परफेक्टच व्हायला पाहिजे. आपण इनफ इनपरफेक्ट डेजमध्ये सुद्धा परफेक्टली सगळं काही करत असतो आणि आपल्या बॉडीला, आपल्या डोक्याला, आपल्या मेंदूला सतत आपण पुश करत असतो. तर असं काहीच गरजेचं नाही आहे. एखाद दिवस आपण सुद्धा आपल्या स्वतःसाठी काढला पाहिजे आणि हा फेस्टिव्ह नंतरचा थकवा जो आहे तो आपण भरून काढला पाहिजे. तरच तर पुढच्या बाकी सगळ्या दिवसांसाठी आपल्याला एनर्जी मिळणार आहे ना. प्रत्येक शरीराला सहा ते नऊ तासाची झोप जी आहे ती गरजेची आहे. झोप जर भेटली नाही तर दिवसभर चिडचिड वगैरे होते, ती खरी गोष्ट आहे. पण झोप भेटून सुद्धा आपल्याला कधी कधी थोडाफार थकवा येत असतो. तर मी मला सांगायचं कारण हे की तुम्ही सहा आठ तासापेक्षा तुम्ही बारा तास जरी झोपले ना तरी ती बॉडी भरून निघणार नाहीये जोपर्यंत आपलं डोकं शांत होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक छोटासा पॉज, एक रिलॅक्स बटन तुम्ही दाबला पाहिजे. एक नॉर्मल, मी तर चहासाठी एवढं सांगत असते कारण मला माझा मी टाईम म्हणजे माझा चहा आणि मी हाच असतो. मी खूप प्रयत्न करते की पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं स्वतःसाठी मी फक्त चहा आणि मी घेऊन बसू. कधी कधी मी अर्धा तास फक्त एक चहाचा कप आणि मी, आम्ही दोघेच बस बसलेलो असतो माझ्या टेबलवर आणि छान मस्त वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं ॲक्च्युली त्याने. मी मागे पण एक व्हिडिओ केला आहे स्वतःसाठी पंधरा मिनटं, त्यात पण हे मी का सांगितलेलं आहे तुम्हाला की पंधरा मिनटं दिवसात काढायला पाहिजे. पण आत्ता जी आपली दगदग जी झालेली आहे त्या फेस्टिव्ह सीझनमध्ये घरातलं सगळं करता करता, तर ती जी आहे ती आपल्याला भरून काढायसाठी ही स्वतःची वेळ स्वतःची वेळ जी आहे ती दिली पाहिजे. आणि कधी कधी काहीही न करणं ही चांगलं असतं. कधी कधी काहीच नाही केलं तुम्ही तरी काही फरक पडत नाही. काही गरजेचं नाही की सगळं व्यवस्थितरित्या झालेलं पाहिजे, असं काहीच नाही. आपल्या घरात लहान मूल असतं, आपल्याला भरपूर जबाबदाऱ्या असतात, असं काहीच नाही आहे की चालतं एखाद दिवस, सगळीकडे चालतं. जे ऑफिसला काम करतात त्यांना संडेला सुट्टी असते, तुम्हाला सुट्टी कधी मिळणार? मग तुम्ही स्वतःची काळजी कधी घेणार? फक्त वरवर आपण फोटोज आणि स्टोरीज टाकून काही होत नाही. आपण आपलं मेंटल हेल्थ जे आहे त्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, आपल्या आंतरिक सुखाकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि मी टाईम जो आहे तो तुम्ही स्वतःसाठी वाचवून ठेवलाच पाहिजे. असं एवढंसंच माझं सांगायचं तात्पर्य होतं. तर तुम्ही सुद्धा स्वतःसाठी वेळ काढा, एक चहाचा कप घेऊन बसा, जो कोणता टॉपिक तुम्हाला आवडतो तो टॉपिक घेऊन काहीतरी वाचा, काहीतरी लिहा, एक छान त्या झाडाखाली एक दोन तीन तास छान जाऊन बसा, कोणाचंही गय न करता एक छान रिलॅक्स बसा. जो कोणी जो कुठला टाईम तुम्हाला सुटेबल असेल, whether it is morning or it is evening तरी पण चालेल, पण तुम्ही स्वतःसाठी थोडासा वेळ द्या आणि तुमच्या शरीराची जी गेलेली एनर्जी आहे ती तुम्ही भरून काढा. आपलं शरीर जेव्हा आराम मागतं ना तेव्हा आपल्याला ते द्यायला हवं, नाहीतर बाकीच्या इतरांवर आपला जो आहे तो राग, चिडचिडपणा सगळा निघतो. कधी कधी आपल्या मुलांवर पण निघतो आणि कधी कधी स्वतःवर पण निघतो. मग दिवसभर घरातली कामं करता करता रात्र कधी होऊन जाते आपल्याला कळत नाही आणि आपण स्वतःला स्वतःशी बोलतच नाही, स्वतःला सांगतच नाही की बास पुरे झालं, आता आता नाही होणार, आता तुला पॉज ब्रेक घ्यायला पाहिजे आणि पॉजचं जे बटन आहे ते तुला दाबलं पाहिजे. तुम्ही स्वतःला हे सांगितलं पाहिजे की आतापर्यंत तू जे केलं ते छान होतंस, आता तू विश्रांती घे आणि खरंच आरामाला लागा. थोडासा आराम आपल्यासाठी खूप गरजेचा आहे.
जर तुम्हालाही हा सणानंतरचा हा थकवा जाणवत असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाठवा हा व्हिडिओ तिला, जिला या व्हिडिओची नक्कीच खरंच खूप गरज आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.